श्रीयुत अशोक देशमुख यांचा अष्ट्याहत्तरावा वाढदिवस आज आम्ही V S K पर्यटनतर्फे हैदराबाद येथे साजरा केला. मध्ये आज सहलीचा आपला सातवा दिवस आहे आणि आपण पिठापूर वगैरे करून सगळे आतापर्यंत यात्रा आपली यशस्वी झालेली आहे. आता पुढचा आपला उद्याचा प्रोग्राम हुमणाबाद, गाणगापूर, आणखीन अक्कलकोट आणि तुमसी कडगंजी हे राहिलेलं आहे उद्या.
कडगंजी.
तर आज एकोणीस तारखेला एकोणीस जून रोजी आपले ज्येष्ठ सदस्य श्री अशोक देशमुख यांचा आज अठ्ठ्याहत्तर संपून त्यांना एकोणऐंशी वर्ष लागलेलं आहे. त्यांचा वाढदिवस आपण आज इथं आपल्या पर्यटनातर्फे साजरा करत आहोत. तर देशमुखांच्याबद्दल सांगायचं म्हणजे ते खरं म्हणणारे आहेत, ते एक चांगले गायक आहेत उत्तम. नंतर आणि या वयात देखील त्यांचा उत्साह वाखणण्यासारखा आहे. त्यांना त्यांच्या ते शारीरिक प्रकृतीमुळे काही वेळा त्यांचं मंद चालणं असतं, पण तरीसुद्धा ते सगळीकडे येतात, आपल्या सहलीत एन्जॉय करतात आणि प्रत्येक गोष्ट पाहावी याच्याबद्दल त्यांना आतुरता असते आणि प्रत्येक गोष्टीचं कुतूहल असतं. त्यामुळे ते आपल्याला काही गोष्टी समजल्या नाही तर त्या समजेपर्यंत पाठपुरावा करतात आणि गोष्ट समजल्याशिवाय ते थांबत नाही पूर्ण. त्यामुळं त्यांची मुलं चांगली स्थिर स्थावर आहेत. त्यांचा मुलगा आणि सूनबाई म्हणजे श्रावण बाळासारखे आहेत, अतिशय जपतात त्यांना. त्यांची पत्नी पण त्यांचा त्यांना फार चांगली जपते. आमचा त्यांचा गेले तीन चार वर्ष परिचय आहे. त्यांच्या पत्नी पण चांगल्या लिह कविता कवयित्री आहेत, त्या कविता करतात. त्यांनी कवितेची सुंदर पुस्तकं लिहिलेली आहेत आणि त्या त्यांची जर तब्येत चांगली असती तर त्या पण येणार आहेत. आम्ही अयोध्येच्या प्रसंगी ते आमच्याबरोबर होते त्यावेळी अक्षरशः त्या स्टेशनवर त्यांच्या डोळ्यात पाणी आलं, एकट्याला नवऱ्याला आपल्याला पाठवत आलं. पण आम्ही म्हटलं काही काळजी करू नका, आम्ही त्यांना सांभाळून आणू. त्याप्रमाणे त्यांना आणलेलं आहे, सांभाळून आतापर्यंत.
सांभाळलं. तुम्ही आल्यामुळे आमच्या डोळ्यात पाणी येते.
आणि बऱ्याच वेळा ते काहीतरी बघायच्या तंद्रीत असतात आणि त्यामुळे मागं राहतात, पण उशीर होतो, पण तरीसुद्धा त्यातून ते मार्ग शोधून काढतात आणि येतात. म्हणजे का आम्हाला अयोध्येच्या ट्रिपमध्ये त्यांनी दोनदा आम्हाला असं एक अर्धा अर्धा तास शोधायला लावलं त्यांना, पण या ट्रिपमध्ये तसं काय झालं नाही. त्यामुळं त्यांचा वाढदिवस आपण सगळेजण साजरा करूया.
हो, बोललो तर आहे मित्र बघे.
आणि कोण हे कोण त्यांचे मित्र आहेत हो,
तुम्ही शेजारी शेजारी नेहमी आणि घरी शेजारी शेजारी आमची इथं ओळख झाली.
सहकारी हो, सहकारी नाही नाही, सहलीत सहलीत.
आणि त्यातलं वाहन.
हा वर वर. परत काही झालं म्हणजे दवाखान्यात ॲडमिट. अस्टर आधारमध्ये ॲडमिट होतो मी तीन दिवस. हम्म.
त्याला काय वाद बीत काय नसते काय? हां, टाळ्या टाळ्या. वरपर्यंत जात आहे ते, वरपर्यंत जात असणार.
फुलचडी.
फुलछडी. हां, असं धरा. हां, चला कापा.
या ग्रुपमध्ये आल्यानंतर माहिती त्यांचा परिचय झाला. सर्वसाधारणपणे त्यांच्या वागण्याचा जो पाच सात दिवसाचा अनुभव सगळ्यांनीच बघितला, तो एक व्यवहारातला भाग आहे. पण आत्तापर्यंत मी काय त्याच्यावर बोललेलं नव्हतो आणि काही कारणही नव्हतं. परंतु आज त्यांचा वाढदिवस असल्यामुळं एक वाढदिवसाला आपण काहीतरी गिफ्ट देतो, हा एक व्यवहार आहे म्हणून. पण माझ्याकडून मी त्यांना गिफ्ट आज दिलेली आहे, वस्तूमध्ये दिलेली नाही. पण त्यांना असं का होतं, ते असं का करतात, विस्मरण का होतं, ह्याच्यावरती त्यांना जो प्रश्न आहे तो न त्यांचं काही मी म्हणजे आश्चर्याने कुठली न बघता माझ्या गणितात म्हणून केले. आणि त्यांना नंतर मी सांगितलं की तुमच्या घरी तुमचा भाऊ ब्रह्मचारी वारलेला आहे आणि त्याचा दोष आहे. मग त्यानंतर ते मला म्हणले आम्ही पाच सहा भाऊ होतो, त्यात एक वारला वगैरे, म्हणजे तो विषय त्यातला आहे. त्यामध्ये त्यांना एक माहिती म्हणून द्यायचा उद्देश, पुढचा विषय त्यांचा आहे. त्यांना त्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल अभिनंदन.
सगळीकडे काढ.
चला चला.
Happy birthday to Ashokrao, happy birthday to
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to happy birthday to happy birthday.
Ashokrao, Ashokrao, Ashokrao. आणि आजच्या या आपल्या वाढदिवसाचा सेरेमनी आपण साजरा करायचं मागचे मुख्य सूत्रधार हे दत्ताराव आणि हा भागेश्री आहे, त्यामुळे मी त्यांचं पण अभिनंदन करतो. आणि खरोखर त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. आमच्या कुणाच्याही लक्षात आलं नाही ते त्यानंतर, पण त्यांनी जेवताना सांगितलं. हां थांबा, फोटो घ्या.
बहुत आवडेल.
अहो, मागचा जरा किशोरी.